जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी येत आहे. एकनाथ शिंदे सत्तेबाहेर जाणार का? भाजपा लवकरच करणार हकालपट्टी. राज्यात आणि देशात एकनाथ शिंदे यांचा गट भाजपासोबत सत्तेत आहे. नेमकं काय कारण आहे की एकनाथ शिंदे यांच्यावर भाजपा आता चिडलेली दिसत आहे? नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे. राज्यात महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. देशातील सर्वात महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका. सगळे जे काही निकाल समोर आले त्यामध्ये त्रिशंकू किंवा दोन पक्षाचं जे काही सरकार मुंबई महानगरपालिकेमध्ये बसणार आहे, त्यामध्ये भाजपाला एक हाती सत्ता पाहिजे होती, परंतु ठाकरेंनी अशी लढत दिली की भाजपा एक हाती तर काय, जे अगोदरचे नगरसेवक होते त्यामध्ये फक्त पाच नगरसेवकांचीच त्यांची वाढ झाली. त्यामुळे भाजपाने कितीही सत्तेचा आणि पैशाचा वापर केला तरी ठाकरे बंधूंवर मुंबईत प्रेम करणारी जनता अजूनही लाखोंच्या घरात आहे. भाजपाने कितीही काही त्यांचं नाव बदनाम केलं तरी ठाकरेंवर प्रेम करणारे लाखो जण आजही मुंबईत ठाकरेंच्या सोबत चालणारे आहेत. परंतु त्या निकालानंतर एकनाथ शिंदेंचे कमी नगरसेवक निवडून आले. एकोणतीस नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या गटाचे आले, परंतु त्या दिवशीपासून एकनाथ शिंदेंनी त्यांना एका हॉटेलमध्ये ठेवलं आणि हॉटेल पॉलिटिक्स सुरू केलं. त्यामुळे भाजपाचं जे काही स्वप्न होतं की लगेच दोन दिवसात स्वतःचा महापौर बसवावा, त्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी अडथळा आणला आणि राज्याचं राजकारण आता कोणत्या टप्प्यावर येऊन ठेवलं आहे ते आपण बघणार आहोत. नेमकं काय झालंय हे सविस्तर आपण बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंपासारखी घडामोड घडत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातील मतभेद आता उघड संघर्षात बदलताना दिसत आहेत. सत्तेच्या शिखरावर असलेल्या महायुती सरकारमध्ये अंतर्गत संघर्ष इतका वाढला आहे की एकनाथ शिंदे यांना सत्तेतून बाजूला करण्याची तयारी भाजपाने सुरू झालेली आहे का, असा सवाल राजकीय वर्तुळात जोर धरू लागलेला आहे. विधानसभा निवडणुका झाल्या. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर एकनाथ शिंदेंना त्या अगोदर अडीच वर्ष मुख्यमंत्री पद दिलं होतं, परंतु जशा निवडणुका झाल्या भाजपा जवळजवळ बहुमताच्या जवळ एकटीच पोहोचली होती. तरी एकनाथ शिंदे यांनी स्वतःलाच मुख्यमंत्रीपद पाहिजे यासाठी भाजपाची अडवणूक केली आणि ते त्यांच्या स्वतःच्या गावी, मूळ गावी दरेगावी जाऊन बसले. त्या दिवशीपासून भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या गटात मोठं युद्ध सुरू झाल्याचं चित्र निर्माण झाले होतं. त्यानंतर भाजपाने कसंबसं त्यांना उपमुख्यमंत्री पदावर घेतलं, परंतु भाजपाला कळून चुकलं की आपण चुकीच्या माणसाला मोठं करत आहोत आणि त्या दिवशीपासून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू झालं.
त्यानंतर एक ते दीड वर्षानंतर जशा आता महानगरपालिका झाल्या आणि एकनाथ शिंदेंचे एकोणतीस नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत निवडून आले. भाजपाचं स्वप्न आहे की देशात त्यांची सत्ता आहे, अनेक राज्यात सत्ता आहे, पूर्ण देशात त्यांची अनेक ठिकाणी सत्ता असताना मुंबईवर मात्र त्यांच्या पक्षाची सत्ता नाही. ही त्यांची सल होती आणि महानगरपालिका निवडणुका झाल्या आणि त्यांच्या एकोणनव्वद जागा आल्या, म्हणजेच बहुमताला अजून अनेक जागा त्यांना वीस ते पंचवीस जागा अनेक कमी पडत होत्या. परंतु एकनाथ शिंदेचे एकोणतीस जागा आल्या आणि भाजपाला त्यांना सोबत घ्यावं लागलं. परंतु एकनाथ शिंदे त्या दिवशीपासून स्वतःच्या अडीच वर्षाच्या महापौर पदासाठी ते रुसून बसले आहेत. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटात संघर्ष निर्माण झालेला असताना आता महानगरपालिका प्रत्येक स्तरावर शिंदे गट आणि भाजप यांच्यातील तणाव स्पष्टपणे दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गट पुन्हा निर्णायक भूमिका येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. शिंदे गट आणि भाजपमध्ये संघर्ष सुरू झाले असताना आता शिंदे गटाला जे काही राजकारण करायचं आहे ते त्यांच्या राजकारणातच, परंतु आता हेच हेच टायमिंग साधून उद्धव ठाकरे नेमकं काय करणार याकडे लक्ष लागलेलं असताना एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गट आता भाजपाला बाहेरून पाठिंबा देण्याच्या तयारीत असताना एका दगडात दोन पक्षी मारण्याच्या तयारीत उद्धव ठाकरे आहेत. महायुती सरकारमध्ये वाढता असंतोष. महायुती सरकार स्थापन झाल्यापासून भाजप आणि शिंदे गटामध्ये सामंजस्याचे राजकारण सुरू होते. सुरुवातीला सत्ता टिकवण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकमेकांना साथ दिली, मात्र कालांतराने सत्तेतील वाटे, मंत्रिपदे, निधी वाटप, प्रशासकीय निर्णय आणि राजकीय प्रभाव यामध्ये एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये जे काही प्रत्यारोप सुरू झाले. विधानसभा निवडणुकीतील वाद. विधानसभा निवडणुकीच्या वेळी शिंदे गटाने भाजपसमोर अनेक मागण्या ठेवल्या होत्या. त्यामुळे दिल्लीतील भाजपासुद्धा शिंदेंवर नाराज होती. त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये अंतर्गत संघर्ष उघडपणे दिसू लागला. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत शिंदे गटाच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त करण्यात आली होती. त्यामुळेच मुंबई महानगरपालिका निवडणुकीनंतर सुद्धा ही सर्वात मोठी आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची निवडणूक होती. त्यामुळे सुद्धा शिंदे गटाचा रुसवा भाजपाला आता बघावा लागत आहे. भाजप बी एम सीमध्ये एक एक हाती सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत असताना शिंदे गटाला दुर्लक्ष करून आता भाजपा उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा घेऊ शकते. जर बी एम सीमध्ये शिंदे गटाला अपेक्षित वाटा मिळाला नाही तर ते भाजपविरोधात उघड भूमिका घेऊ शकतात. त्यामुळे भाजपाचाच प्लॅन आहे की शिंदेंना बाजूला करण्याची तयारी त्यांनी आता सुरू केलेली आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपा आता दीर्घकालीन रणनीती आखत आहे. भाजपला वाटते की शिंदे गटावर पूर्ण अवलंबून राहणे धोकादायक ठरू शकते. भविष्यात सत्ता टिकवण्यासाठी भाजपला स्वतंत्र ताकद वाढवावी लागेल. मुख्यमंत्री पदाचा नंतर आता उपमुख्यमंत्रीपद असलेले एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची आस आहे. त्यामुळे आता संभाव्य रणनीतीप्रमाणे शिंदे गटातील आमदारांना भाजपमध्ये आणणे, मंत्रिमंडळात फेरबदल करून शिंदे गटाचा प्रभाव कमी करणे हे भाजपाचे धोरण आहे.
त्यामुळेच भाजपचा चेहरा पुढे करून आता शिंदे गटाला स्वतःमध्ये विलीन करून शिवसेना पक्ष आणि चिन्हसुद्धा भाजपा एकनाथ शिंदेकडून काढून घेऊ शकतं. त्यामुळे ठाकरे गटाची सुद्धा भाजप आणि शिंदे गटाच्या वादात एंट्री झालेली आहे. या संपूर्ण संघर्षाचा सर्वात मोठा फायदा ठाकरे गटाला होण्याची शक्यता आहे. शिंदे गट आणि भाजपमध्ये संघर्ष वाढल्यास ठाकरे गट निर्णायक भूमिका बजावू शकतो. बाहेरून पाठिंबा देण्याचा एक पर्याय पुढे आहे. नव्या सत्ता समीकरणाची शक्यता निर्माण होऊ शकते. राजकीय वर्तुळात ही चर्चा आहे की जर भाजप आणि शिंदे गटामध्ये फूट पडली तर ठाकरे गट बाहेरून पाठिंबा देऊन सत्ता समीकरण बदलू शकतं आणि ठाकरेंसाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण एकनाथ शिंदे यांना बाहेर सत्तेच्या ठेवणं हेच उद्धव ठाकरेंचं ध्येय आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गट आता निर्णायक टप्प्यावर आलेला आहे. त्यामुळे भाजपावर एकनाथ शिंदे दबाव टाकत आहेत, परंतु यामध्ये ठाकरे गटाने जर योग्य निर्णय घेतला आणि भाजपाला पाठिंबा देऊन स्वतःसुद्धा काही पदं घेतली तर एकनाथ शिंदे यांचं राजकीय अस्तित्व हळूहळू संपत जाईल. त्यामुळेच आता महाराष्ट्राच्या राजकारणात हे संभाव्य पर्याय आहेत की भाजपा आणि शिंदे गटातील मतभेद मिटून महायुती कायम राहते की शिंदे गट कमजोर होऊन भाजपा शिंदे गटाला हळूहळू कमजोर करून सत्ता पूर्णपणे आपल्या हातात घेते, की तिसरा पर्याय म्हणजेच उद्धव ठाकरे भाजपाला बाहेरून पाठिंबा देऊन शिंदे गटाला सत्तेबाहेर ठेवू शकते. त्यामुळे आता सत्ता की स्वाभिमान यामध्ये एकनाथ शिंदे काय करतात याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे ठाकरे गटासाठी ही अतिशय महत्त्वाची आणि संघर्षाची संधी आहे. महाराष्ट्रातून हा मोठा राजकीय भूकंप होणार की एकनाथ शिंदेंना सत्तेतून हकलपट्टी होणार? भाजप आणि शिंदे गटामध्ये फूट पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि हीच संघर्षाची फूट लक्षात घेऊन उद्धव ठाकरे अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन भाजपाला बाहेरून पाठिंबा देऊ शकतात व शिंदेंना सत्तेबाहेर काढू शकतात. त्यामुळे येणाऱ्या काळात आता उद्धव ठाकरे काय करतात आणि मुंबईवर कोणाचा झेंडा फडकेल हे बघावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईवर कोणाचा झेंडा फडकवावा? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.